कन्या राशी ही राशीचक्रातील सहावी रास बुधाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे बुद्धिमान लोकांचीही रास मानली जाते. विविध गोष्टी लिलिया पेलवणारी ही रास आहे. द्विधा मनस्थिती या गोष्टी यांच्यामध्ये असतात. यांच्यात खूप व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा, व्यवहार कुशल, हिशोबीपणा, मोहक सौंदर्य, रेखीव आणि प्रमाणशीर अवयव रचना आणि चौकस असतात. धनधान्याची आवड असणारी, इतरांना मार्गदर्शन करणे, त्याचबरोबर दुसऱ्याला समजून घेणे, दुसऱ्याचे पोषण करण्याची ही वृत्ती असे चांगले गुण यांच्यामध्ये असतात. काही वेळेला या राशीमध्ये थोडासा विनाकारण विचार करण्याचा स्वभाव आहे. ललित कलेची आवड आहे. सातत्याने प्रकाश झोतात राहणारे हे लोक पैशाला महत्त्व देणारे, कारण अर्थतत्वाची ही रास आहे. अतिचिकित्सकपणा आणि टीका या दोन्ही गोष्टी या लोकांच्या आहेत. पण बुद्धिमान असणारे व्यवसाय जसे की CA अकाउंट्समध्ये किंवा कोणत्याही बौद्धिक क्षेत्रांमध्ये सहज धडक मारणारी अशी ही रास आहे. यांच्या वागण्या बोलण्यामध्ये द्विस्वभाव जाणवतो, पण तरीसुद्धा कोणाचीही वाईट करणारी किंवा विनाकारण स्पर्धा करणारी ही रास नाही. मी आणि माझे बरे हे करत असणारी ही रास आहे. चांगले आणि वाईट या दोन्हीतला फरक यांना समजतो. तर मन शुद्ध असणारी मोठ्या रजासमान लोकांशी खूप छान संबंध ठेवतात. लोकांशी समाजाशी कनेक्टिव्हिटी यांना आवडते. बोलण्याचाही स्वभाव असतो, पण खूप ओळख असेल तरच हे लोक त्यांच्यामध्ये मिसळतात. आज आपण कन्या राशीचे सप्टेंबर 2024चे मासिक Rashi bhavishya जाणणार आहोत. कन्या राशी जन्मलेल्या जातकांसाठी हा महिना थोडासा चढ उतारांचा असणार आहे. काही गोष्टींमध्ये तुम्हाला सावध राहावे लागेल, परंतु काही दिवसातच महिना तुमच्यासाठी चांगला जाईल. देवगुरु बृहस्पती संपूर्ण महिना नवव्या भावात राहील, ज्याची दृष्टी तुमच्या राशीवर राहील, जे तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. याशिवाय नवव्या भावाचा स्वामी शुक्र महाराज तुमच्या राशीत उपस्थित राहणार आहे, जे राजयोग पद्धतीने परिणाम प्रदान करण्यास सक्षम असतील. तथापि राशीचा स्वामी बुध महिन्याच्या सुरुवातीला 11व्या भावात असेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. मात्र सूर्य 12व्या भावात आणि शनी 6व्या भावात असल्याने खर्चही वाढेल. नोकरी करणाऱ्यांनी कोणत्याही प्रकारच्या वादात पडणे टाळावे. जर त्यांनी असे करणे टाळले तर हा महिना नोकरीमध्ये चांगले यश देईल आणि लोक तुमचे काम आणि तुमची ऊर्जा पाहून प्रभावित होतील. व्यावसायिकांसाठी हा महिना चांगला राहील. व्यावसायिक सहली यशस्वी होतील आणि आपण आपल्या व्यवसायात प्रगती करण्यात यशस्वी व्हाल. प्रेम संबंधांसाठी महिना पूर्वार्धात मध्यम असेल, परंतु उत्तरार्धात काही प्रमाणात सुधारणा होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या प्रेयसीपासून काहीही लपवू नका आणि तुमच्या मनात जे काही चालले आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
कोणत्याही प्रकारची लपवाछपवी नात्यात शंका निर्माण करू शकते. विवाहितांना संमिश्र परिणाम मिळतील. एकीकडे तुमच्या नात्यात प्रेम आणि रोमांस निर्माण होण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे परस्पर संघर्ष होऊ शकतो. म्हणून सावधगिरीने पुढे जा. आरोग्याच्या दृष्टिकोनातून महिन्याची सुरुवात अनुकूल राहील, परंतु उत्तरार्धात चढ उतार होऊ शकतात. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. तुमची एकाग्रता राखण्यात तुम्हाला काही आव्हाने जाणवतील, पण हळूहळू तुम्हाला गती मिळेल आणि तुमचा मार्ग सुकर होईल. कौटुंबिक जीवनात काही प्रमाणात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य लाभेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. कन्या राशीसाठी हा महिना लाभाचा ठरणार आहे. कामाशी संबंधित अडथळे दूर होतील. प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुम्ही घरगुती समस्या सोडवाल. अडकलेले पैसे मिळतील. तुमची विश्वासार्हता वाढेल. प्रतिस्पर्ध्यांशी तुम्हाला स्पर्धा करावी लागेल. कामाच्या ठिकाणी नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील. कुटुंबाशी संबंधित काही मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्याकडे येऊ शकतात. तुम्हाला विशेष प्रयत्न आणि कठोर परिश्रम करावे लागतील. नोकरदार लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा महिना शुभ असेल. अविवाहित व्यक्तीच्या आयुष्यात लव्ह पार्टनर येऊ शकतो. मैत्रीचे रूपांतर प्रेमात होईल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. सप्टेंबर महिन्यातील ग्रहांचे राशी परिवर्तन कन्या राशीच्या व्यक्तींसाठी खूपच भाग्यकारक असेल. या काळात तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. नव्या नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. मानसन्मानात वाढ होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. समाधानी आणि सकारात्मक असाल. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल, त्यामुळे आयुष्यात तणाव दूर होईल. कन्या राशीवर ग्रहांच्या संक्रमणामुळे धन आणि धैर्यात चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे. परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीच्या संधी मिळतील. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील. तसेच उत्पन्नात चांगली वाढ होईल. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. या काळात काही शुभ घटना घडतील. कुटुंबातील सर्व सदस्यांचे सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या क्षेत्रात नाव कमवाल. 23 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याची शक्यता आहे. तुम्हाला स्वतःला भीती, असंतुष्टी जाणवेल, याची काळजी घ्या. 23 सप्टेंबर नंतर तुमचे आरोग्य चांगले राहील. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना सामान्य जाईल. तुमचा अभ्यास चांगला होईल, पण तुमचे मन भटकेल. एखादी परीक्षा असेल तर ती यशस्वी होईल. ॲडमिशन घेऊ शकता. शिक्षणाविषयीचे महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. कन्या राशीच्या प्रेमी जोडप्यांना हा महिना थोडी काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्ही असे काहीही बोलू नका ज्यामुळे समोरील व्यक्ती दुखावली जाऊ शकते. तुमच्यात विसंवाद असल्याने गैरसमज, मतभेद वाढू शकतात. त्यामुळे 18 सप्टेंबरपर्यंत प्रेम जीवनात सतर्क राहा. त्यानंतर तुमच्या वाणीत फरक पडेल. तुमची आकर्षितता वाढेल. कन्या राशीच्या वैवाहिक जीवनात काहीसा गोंधळ राहण्याची शक्यता आहे. कुटुंबात छोटे मोठे वाद हे होतीलच, कारण राहू सातव्या घरात आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील वैवाहिक जीवनाची काळजी घ्यावी लागेल. कन्या राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्याची उत्तम साथ मिळेल. तुम्ही गुंतवणूक, मोठी खरेदी, मीटिंग, प्रवास, डील, महत्त्वाची कामे, भागीदारी, नवीन कामाची सुरुवात करू शकता. 18 सप्टेंबर नंतर अधिक चांगले फळ मिळेल. कन्या राशीच्या व्यक्तींचे करिअर संमिश्र असेल. तुम्ही कामे पूर्ण कराल, पण कामाचा ताण घ्याल. तुम्ही कामे आपल्या मर्जीनुसार कराल. तुमची ऊर्जा वाढलेली असेल, त्यामुळे तुम्ही कोणताही निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवा. कन्या राशीच्या व्यापाऱ्यांना या महिन्यात काही खर्च करावे लागतील, काही चढ उतार येतील. कन्या राशीच्या व्यक्तींनी चांगले यश मिळावे, जीवनात प्रगती व्हावी म्हणून काही उपाय अवश्य करावेत. तुम्ही रोज पक्ष्यांना दाणे पाणी खाऊ घालावे. गुरुचा बीजमंत्र ओम ग्राम ग्रीम ग्रो सहा गुरुवे नमहा याचा 108 वेळा रोज जप करावा.